नमस्कार, आपण पाहत आहात कायदा न्यूज. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
तुमचं नाव काय?
मी समाधान सुभाष नलवडे.
कोणत्या पक्षात नाही?
मी शिवसेना.
नेमकी शिवसेना कोणी?
शिंदे.
शिंदे गटामधून. कसे आहे तुमचा परिस्थिती इथल्या लोकांबद्दल काय काय?
म्हणजे प्रतिसाद एकदम चांगला आहे आणि 1001% हाही शिवसेनेचा विजयीच होणार आहे या ठिकाणी, त्यात काय तीळ मात्र शंका नाही.
लोकांचं काय, इथल्या नागरिकांचं काय म्हणणं आहे डोमगाव नगरीतल्या?
नागरिकांचं या ठिकाणी नवनाथ आप्पा जगताप आणि सावंतसाहेबावर खूप प्रेम आहे. सावंतसाहेबांनी केलेले आंतरगावात रस्ते, नवनाथाची कुठल्या वेळे काळीला संकटाला उभा राहण्याची साथ, त्याच्यामुळे ह्या मतदारसंघात नवनाथ आप्पा जगताप आणि सावंतसाहेबाचं वर्चस्व आहे आणि ते कायम टिकून अबाधित राहील.
आपलं नाव काय?
सतीश मिस्किन, डोमगावचाच आहे मी. आणि आपल्या गावामधनं नवनाथ आप्पा जगताप आणि अमोल नलवडे यांना आपल्याला 70 ते 80% मतदान एकट्या डोमगावमधनं ह्या दोघांना धनुष्यबाणा चिन्हावर देणार आहोत आम्ही गावकरी. कारण गावकऱ्यांची समस्या आम्ही इथं ग्राउंड लेवलला असून मी इथलाच राहणार आहे, इथल्या ग्राउंड लेवलला आम्ही सगळ्या समस्या सोडवतो गावकऱ्यांच्या, आणि त्याच्यामुळे आम्हाला गावकऱ्यांचा पूर्ण प्रतिसाद आहे. मी म्हणतो 70-80%, 90% सुद्धा मतदान होणार आहे डोमगावमध्ये. हां.
आपलं नाव काय?
योगेश चांगदेव खैरे.
हां, आपण कुठले आहेत?
इथलं डोमगावचंच आहे आम्ही. पण लाईटीची ही सेवा सगळी आप्पाच्या मार्फत इकडे डीपी ही ते दोनदा डीपी आता 2 दिवसात ह्या जळला होता तरी हे आता आता
प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, कायदा न्यूज, परंडा.